ladki bahin yojana. आता सर्वच महिलांना दहाव्या हप्त्याची कळवळ लागली आहे आणि त्यांना दहावा हप्ता केव्हा मिळणार त्यांना असं वाटत आहे. पण महाराष्ट्र सरकारने आता नवीनच नियम आणला आहे, ज्यामध्ये आता जो दहावा हप्ता आहे ते नवीन पात्रतेनुसार आपल्याला देणार आहेत. आजची ती पात्रता मी तुम्हाला संपूर्ण समजून सांगणार आहे, कारण त्याच पात्रतेनुसार तुमचा जो दहावा हप्ता असणार आहे तो तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही त्या पात्रतेमध्ये बसत असाल तरच तुम्हाला दहावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. कारण महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत नऊ हप्ते हे तुम्हाला मागील प्रमाणे जी पात्रता दिली होती त्याप्रमाणे साडेतेरा हजार रुपयांचं तुम्हाला अनुदान त्यांनी तुमच्या बँक खात्यामध्ये दिलं होतं. पण आता जो दहावा हप्ता असणार आहे त्या दहाव्या हप्त्यापासून नवीन पात्रता सुरू होणार आहे आणि त्यामधून खूप साऱ्या महिला वगळण्यात येणार आहेत. आतापर्यंत प्रत्येक जिल्ह्यामधून दहा दहा हजारांपेक्षा जास्त महिला ह्या वगळण्यात आलेल्या आहेत आणि कदाचित या लिस्टमध्ये तुमचं देखील नाव असू शकतं. ती लिस्ट देखील मी तुम्हाला दाखवणार आहे आणि पात्रता काय असणार आहे ती पात्रता तुम्हाला विथ जी आर दाखवणार आहे. आपल्याकडे खोटे गोष्टच नसते. बाकीचे यूट्यूब चॅनल्स काही खोटी गोष्टी सांगत असतात, पण आपण खोटी गोष्ट सांगतच नाही. आपल्याकडे संपूर्ण संपूर्ण म्हणजे शंभर टक्के ह्या ओरिजिनलच आपल्याकडे बातम्या दिल्या जात असतात. त्याचप्रमाणे दहाव्या हप्त्याची तारीख काय असणार आहे ती देखील ऑफिशियली अपलोड झालेली आहे. सकाळ आपले जे पेपर आहे सकाळ मीडिया, त्यांनी आपल्याला दहाव्या हप्त्याची तारीख ही देखील अपलोड केलेली आहे. ती संपूर्ण तारीख मी तुम्हाला सांगणार आहे व किती दिवसांचा कालावधी असणार आहे तुमचा जो हप्ता आहे दहावा नंबरचा, म्हणजेच दहावा हप्ता आल्यानंतर तुमच्याकडे टोटल पंधरा हजार रुपयांचं अनुदान हे महाराष्ट्र सरकार डीबीटीद्वारे पाठवलं गेलं असणार आहे. त्यामुळे दहावा हप्ता खूप महत्त्वाचा हप्ता आहे आणि या दहाव्या हप्त्यापासूनच नवीन पात्रता सुरू होणार आहे, ज्या पात्रतेनुसार महिलांना दीड हजार रुपये वाटप करण्यात येणार आहेत. एकवीसशे रुपये अजून तरी सुरुवात होणार नाही आहे, आतापर्यंत फक्त दीडच हजार चालू राहणार आहेत आणि दहावा हप्ता नवीन पात्रतेनुसार असणार आहे. ती संपूर्ण पात्रता मी तुम्हाला समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असताना तर आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतो. आता जास्त वेळ न घालवता आपण आपली पात्रता, त्याचप्रमाणे एक जी आर जाहीर झाला होता त्या संबंधीची थोडीशी बातमी आपल्या मोजक्या शब्दामध्ये पाहून घेऊयात. यामध्ये यांनी काय सांगितलं होतं, या योजनेसाठी म्हणजेच योजना कोणती, लाडकी बहीण योजना, राज्य शासनाने या अर्थसंकल्पनात छत्तीस हजार कोटी रुपये, हे पाहू शकता तुम्ही, छत्तीस आतापर्यंत नऊ हप्त्यांसाठी महाराष्ट्र सरकारने छत्तीस हजार कोटी एवढे पैसे बाल विकास व महिला कार्यालयाला दिलेले आहेत आणि त्यापैकी प्रत्येक महिलेला आतापर्यंत तेरा हजार पाचशे रुपये तिच्या बँक खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता महाडीबीटीद्वारे मिळालेले आहेत. म्हणजेच तुम्हाला आता तुम्ही जाणून घेऊ शकता की तुम्हाला किती पैसे आतापर्यंत मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे विभागाला हस्तांतरित केलेच आहेत, पण मार्च महिन्यात महिला दिनाच्या औचित्य साधून शासनाने एक खटी तीन हजार रुपये दिले होते. म्हणजेच काही महिलांना अगोदर दीड हजार रुपये आले असतील व काही महिलांना नंतर दीड हजार रुपये आले असतील व राहिलेल्या महिलांना एक खटीच तीन हजार रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये आले असतील. महिला दिन साजरा करण्यासाठीच त्यांनी ही योजना आणली होती आणि याच आनंदामध्ये तुम्हाला एक खटी त्यांनी तीन हजार रुपये देऊन टाकले होते. त्यानंतर तीन हजार रुपये एकत्रित हप्ता त्यांनी महिलांच्या आधार डीबीटी लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केला होता.
हे तर सगळ्यांना माहितीच आहे, कारण ज्यांचं ज्यांचं बँक खातं आधार लिंक नव्हतं त्यांना डीबीटीचं अकाउंट ओपन करताना प्रॉब्लेम आले होते आणि त्यांना त्यांचे पैसे हे मिळाले नव्हते, हे देखील तुम्हाला माहितीच असेल. कारण महाराष्ट्र सरकारने सगळ्यात अगोदर आपली पहिलीच त्यांनी गोष्ट सांगितली होती की तुमचं जे आधार कार्ड आहे, हे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याला लिंक करावं लागणार आहे, असं आपल्या महाराष्ट्र सरकारने सांगितलं होतं. आणि ज्यांच्या ज्या लोकांचं बँक आधार लिंक झालं होतं त्यांचं महाडीबीटी, हे तुम्हाला माहितीच असेल, महाडीबीटी महाडीबीटी एक आपली अशी संस्था आहे जी तुम्हाला सरकारी तसेच खाजगी योजनांचा लाभ किंवा तुमचे जे वन टाइम पैसे असतात, स्कॉलरशिप असतात, ते तुम्हाला डीबीटीद्वारे दिले जात असतात. ज्यांच्या ज्यांचं बँक खातं हे व्यवस्थितरित्या आधार कार्डला लिंक होतं त्या त्या व्यक्तींना किंवा महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांचे संपूर्ण पैसे हे कुठलीही अडचण न येता पहिल्या हप्त्यापासून ते नवव्या हप्त्यापर्यंत म्हणजेच तेरा हजार पाचशे रुपये हे व्यवस्थितरित्या आले होते. पण आता दहावा हप्ता म्हणजेच कंप्लीट पंधरा हजार करण्यामध्ये आता प्रॉब्लेम काय येत आहेत, त्यांनी आता नवीन नियम का आणले ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. पण त्या अगोदर आपण पात्रता जाणून घेऊया की महिलांना कोणती पात्रता द्यावी लागणार आहे की जेणेकरून त्यांना आता दहावा हप्ता हा मिळणार आहे. तर आता प्रत्येक माता भगिनीने या दिलेल्या पाच पात्रता व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, मी तुम्हाला समजून सांगणार आहे, कारण फक्त वाचून तुम्हाला समजणार नाही, तर मी तुम्हाला एक एक पात्रता व्यवस्थितरित्या समजून सांगतो. आता या ठिकाणी पहिली पात्रता काय आहे, वय एकवीस ते पासष्ट वर्ष असायला हवे. आता तुम्हाला नऊ हप्त्यापर्यंत काय झालं असेल की काही मुली ज्या एकवीसच्या पहिल्या आहेत म्हणजेच वीस वर्ष, एकोणीस वर्ष किंवा काही महिला पासष्ट वर्षाच्या वरती आहेत म्हणजेच सहासष्ट, सदुसष्ट, सत्तर वर्षापर्यंतच्या महिलांना देखील पैसे हे महाडीबीटीद्वारे दीड दीड हजार रुपयांनी नऊ हप्ते हे मिळाले होते. पण आता असं होणार नाही. आता कंप्लीट ज्या ज्या मुली एकवीस ते साठ मध्ये येतात म्हणजेच एकवीस ते साठ मध्ये ज्या ज्या माता भगिनी येतात त्यांनाच आता लाभ दिला जाणार आहे, बाकीच्यांना आता वगळण्यात येणार आहे असं आपलं महाराष्ट्र सरकार व महिला व बाल विकास मंत्रालयाने सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरी काय असणार आहे की कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी असावे. म्हणजेच आता या या मागे काय झालं होतं, तीन लाख असेल, चार लाख असेल तरी तुम्हाला योजनेचा लाभ दिला होता. पण आता करेक्ट अडीच लाखापेक्षा खालीच तुमचं उत्पन्न असायला हवं. ज्यांचं वरती असेल त्यांना ऑटोमॅटिकली त्या त्या महिलांना वगळण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरी काय आहे पात्रता यामध्ये, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपण पाहिलं होतं की काही काही महिला अशा होत्या ज्या की आउट ऑफ महाराष्ट्र राहत होत्या, म्हणजेच इंदोर म्हणा किंवा बिहार म्हणा किंवा दिल्ली म्हणा अशा ठिकाणी त्या जाऊन राहत होत्या, पण त्यांची जी कागदपत्रे आहेत ती महाराष्ट्राचीच होती, त्यामुळे ते लाभ घेत होत्या. पण आता तसं होणार नाही. त्यांचे कागदपत्र जरी महाराष्ट्राचे असले आणि जर ते बाहेर गावी राहत असेल म्हणजेच आउट ऑफ महाराष्ट्र राहत असतील तर त्यांना देखील या ठिकाणी वगळण्यात येणार आहे येणार आहे त्यांना वगळण्यात वगळलं जाईल. त्यानंतर चौथी काय आहे आपली, विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा निराधार महिला देखील या योजनेसाठी आता लाभदायक ठरणार आहेत. पहिल्या काही काळामध्ये की आपल्या म्हणजेच जे नऊ हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत त्यामध्ये काही प्रकार असे होते की विधवा किंवा घटस्फोटित किंवा निराधार ज्या महिला होत्या त्यांना पैसे मिळाले नव्हते. पण आता दहाव्या हप्त्यापासून त्या महिलांना ॲडजस्टमेंट करून आतमध्ये घेण्यात येणार आहे. म्हणजेच त्यांनी पहिल्यांदा फॉर्म भरलेला असावा पण तेव्हा त्यांना पैसे मिळालेले नसावे, तर त्यांना आता पैसे मिळायला सुरुवात होणार आहे.
त्यानंतर पाचवी काय आहे आपल्या इथे पात्रता, बँक खाते असणे आवश्यक. म्हणजेच तुमचं एक सरकारी किंवा नॅशनल बँकमध्ये किंवा प्रायव्हेट जरी असेल तर चांगली प्रायव्हेट बँक पाहिजे ती, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये आता दहाव्या हप्त्यापासून पैसे मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला नऊ हप्ते मिळाले असतील काही प्रॉब्लेम नाही, पण दहाव्या हप्त्यापासून आता कडक नियम चालू होणार आहे की बँक खातं व्यवस्थित पाहिजे, नॅशनल पाहिजे आणि आपलं सरकारी बँक पाहिजे. प्रायव्हेट असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण चांगली बँक असायला हवी असं आपलं महाराष्ट्र सरकारने सांगितलेलं आहे. प्रत्येक माता भगिनीला दहाव्या हप्त्यासाठी या नवनवीन त्यांनी आता या पाच तर त्यांनी ह्या नवीन पात्रता आणल्याच आहे, पण यामध्ये एक सहावी पात्रता देखील आहे. ती म्हणजे कोणती आहे की तुमचं जे रेशन कार्ड आहे किंवा तुमचं कुपन म्हणू शकता त्याला, त्यामध्ये एकाच रेशन कार्डमध्ये, म्हणजे मला सांगायचा प्रयत्न काय करायचा आहे, एकाच रेशन कार्डमध्ये दोन महिला लाभ घेत नसाव्या. जर दोन महिला लाभ घेत असेल तर तुम्हाला त्यामधून एक महिलाला कोणत्याही वगळण्यात येणार आहे. म्हणजे जी लहानी किंवा मोठी जी तुमची महिला असेल त्या खात्यामध्ये तिला एकाला कोणाला तरी वगळण्यात येणार आहे. आणि बाय चान्सेस जर तुम्ही असा लाभ घेत असाल की एका कुपनावरती किंवा रेशन कार्डवरती दोन महिला, तर पूर्ण दोन महिलांना देखील वगळण्यात येणार आहे आणि एका महिलाला देखील तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे ज्या ज्या महिला एकाच रेशन कार्ड किंवा एकाच कुपनामधून दोन महिला लाभ घेत असेल तर त्यांनी आता सावध व्हा, त्यांना लाभ मिळणार आहे. आणि एक सातवी देखील आपल्याला या ठिकाणी आहे की ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे की म्हणजेच कोणाच्या, आणि जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे पण ती कोणी पुरुषाच्या नावावरती आहे, मग काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला तुमच्या योजनाचे पैसे मिळत राहणार आहेत. आणि पण अशी तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे जी की महिलांच्या नावावर आहे, टू व्हीलर जरी असेल, टू व्हीलर जरी महिलाच्या नावावर असेल तरी देखील महिलाला आता वगळण्यात येणार आहे. फक्त यामध्ये महाराष्ट्र सरकारने सूट काय दिलेली आहे, जर महिलाच्या नावावरती ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर जर असेल तर त्यांना वगळण्यात येणार नाही, कारण हा शेतकऱ्याचा एक साथीदार असतो जो की त्यांना मदत करत असतो. त्यांच्या नावावरती जर ट्रॅक्टर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर महिलाच्या नावावरती टू व्हीलर अथवा फोर व्हीलर अथवा त्याच्या पुढे सोळा चाकी, आठ चाकी, बारा चाकी या कोणतीही गाडी असेल तर त्यांना देखील या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. घरातील पुरुष प्राधान्यांच्या नावावरती जर ती व्हीलर असेल किंवा जो तो वाहन आहे ते असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, महिलांना त्यापासून काहीही चर्चा करायची गरज नाही. पण महिलाच्या नावावरती जर एखादी वाहन असेल तर त्यांना चर्चा करण्याची गरज आहे, त्यांना लाभ मिळणार नाही. आता आपण पात्रता तर पाहिली, आता जाणून घेऊया की तुमचा जो दहावा हप्ता आहे त्याची तारीख काय असणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी आपल्याला त्यांनी सांगितलंय एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता कधी येणार याबद्दल सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. हे तर तुम्ही व्हिडिओ पाहताय म्हणल्यावर तुम्हाला माहितीच असेल तुमच्या मनामध्ये या दहाव्या हप्त्यासाठी किती उत्सुकता चालू आहे. तर लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिना जो आहे तुमचा, आता एप्रिल महिना म्हणजे दहावा महिना, या दहावा एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता चोवीस एप्रिल ते तीस एप्रिल या दरम्यान मिळणार आहे. म्हणजेच आता तुम्हाला तुमची जी वाट पाहायची वेळ संपलेली आहे. महाराष्ट्र सरकारने शेवटी सांगितलेलं आहे चोवीस एप्रिल पासून ते तीस एप्रिल हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये तुम्हाला कधी पण तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जाणार आहेत. आणि ते किती होणार आहे तर दीड हजार रुपये हे होणार आहेत. आणि पात्र महिलांनाच आपण जी पात्रता वरती सांगितली तुमच्या लक्षात आली नसेल तर व्हिडिओ थोडासा मागं करा आणि पुन्हा एकदा पहा. त्याच पात्र महिलांना आता दीड हजार रुपये दहाव्या महिन्यापासून मिळणार आहेत. एकवीसशे रुपये मिळण्यावरती अजून काहीतरी चर्चा केलेली नाही आहे आपल्या महाराष्ट्र सरकारने, अजून देखील त्यावरती काही सांगितलेलं नाही आहे. तर आशा करतो प्रत्येक माता भगिनींना समजलं असेल की चोवीस एप्रिलपासून ते तीस एप्रिलच्या कालावधीमध्ये त्यांना त्यांचे दहावा हप्ता हा मिळू शकतो आणि तो दहावा हप्ता तुम्हाला पुढील पात्रतेप्रमाणेच मिळणार आहे असं आपल्या महाराष्ट्र सरकारने सांगितण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही ती पात्रता चेक करा, तुम्ही त्या पात्रतेमध्ये बसताय का, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत अथवा पैसे मिळणार नाहीत. त्याच प्रकारे तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, कारण कमेंट बॉक्स हा तुमच्याचसाठी आहे. प्रत्येक कमेंट बॉक्सचे प्रश्न विचारले जातात आणि मी उत्तर देखील दिले जात असतात आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आणि काही काही महिलांना दहाव्या हप्त्याचे पैसे ही मिळायला सुरुवात देखील झालेली असेल काही जिल्ह्यांमध्ये, कारण मुंबई, पुणे, अहमदनगर असे जिल्हे जे आहेत त्यांना लवकरच सुरुवात होते पैसे मिळण्यासाठी आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये थोडासा लेट होत असतो. त्यामुळे तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात ते आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा की जेणेकरून आम्हाला कळेल की आपले व्हिडिओ कुठून कुठून पाहिले जातात. तर भेटूया पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.